हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना ना. काल श्रीकृष्ण जन्माष्टमी होती, तर इथं मी Govind Ladu बनवलेले होते. खरं तर हा व्हिडिओ कालच यायला पाहिजे होता, लेट झालं. आता ह्या लाडूमध्ये मेन घटक असतो तो म्हणजे पोहे. आता इतर परत आपल्याकडे जे घरात आहे ते साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मुलांसाठी हा एक हेल्दी ऑप्शन आहे. अशा पद्धतीने बनवून ठेवलं, रोज एक लाडू दिला तरी पण सगळं भेटतं. तर यामध्ये माझ्या घरामध्ये जे माझ्याकडे होतं तेवढं मी घेतलेलं आहे. खोबरं मी मिक्सरमध्येच बारीक केलं आहे, सुकं खोबरं, कारण खिसायचा कंटाळा आलता म्हणून ते डायरेक्ट बारीक करून घेतलं आहे. पोहे, शेंगदाणे, फुटाण्याचे डाळ, तीळ आणि ड्रायफ्रूटमध्ये मखाणे, थोडेसे काजू आणि बदाम, शेंगदाणे आहेत, तूप आणि गूळ घेतलेला आहे इथं. आता तुमच्याकडे अजून कोणते ड्रायफ्रूट्स असतील ते ॲड करू शकता यामध्ये, आणि अजून तुम्हाला यामध्ये दुसरं काही ॲड करायचं असेल तर तरीसुद्धा ते करू शकता, कारण ह्या लाडूमध्ये सगळं चालतंय. कमी करू नसेल ते घटक कमी केलं तरी चालतंय. तरी अगदी थोडं तूपसुद्धा यामध्ये जास्त लागत नाही, तर या डब्यात जेवढं तूप आहे त्यातलं पण शिल्लक राहिलेलं. तर तो मखाने सुरुवातीला भाजले, त्याला थोडंसंच तूप, 1-2 चमचे, आता हा चमचा छोटा आहे, आणि नंतर थोडंसंच चमच्याभर तूप टाकून हे काजू आणि बदाम आहेत ते सुद्धा तुपामध्ये. आता हे व्हिडिओ फास्ट म्हणजे थोडंसंच दाखवलं आहे मी, सगळंच जास्त वेळ दाखवायचं म्हटलं भाजत तर ते वेळ जातो. तर ते सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, थोडं थोडं तूप टाकून. तीळ आहेत ते, आणि तीळ मात्र बिना तूप टाकता थोडंसं तसेच भाजलेले आहेत. बाकीच्या ह्याला थोडं 2-2 चमचे तूप म्हणाल तर तुमच्या इच्छेने तुम्ही तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त घालायचं असेल तरी घालू शकता. तीळ मात्र कोरडे भाजून घेतले. तर प्रत्येक घटक असा सेपरेट वेगळा वेगळा भाजून घेतला की व्यवस्थित भाजला जातो. आणि ते काय पोहे भाजताना थोडासा तुपाचा जास्त वापर करायचा आणि पोहे छान अगदी कुरकुरीत प्रत्येक घटक व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे लाडू आपल्या चवीला छान होतात. आणि ह्याचं प्रमाण असं काय नाही, तुमच्याकडे जसं आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. सोपे लाडू एकदम, जसे की आपण शेंगदाण्याचे नॉर्मल लाडू करतो तीच पद्धत आहे. आता सुकं खोबरं खिसून घेतलं तरी चालतं, पण आता खिसत कधी बसायचं म्हणून मी ते डायरेक्ट मिक्सरला बारीक करून घेतलं, कारण परत पण आपण बारीक करणारच आहे त्यामुळं. आणि तुपामध्ये व्यवस्थित ह्याचा पण अगदी छान वास येतो बघा भाजताना, तसा वास येईपर्यंत भाजून घेतलं. हलका कलर चेंज झाला की हे पण काढून घेतलं. शेंगदाणे मात्र अगोदरच भाजलेले होते, त्यामुळं आता ते काय भाजले नाहीत, ते पण तूप टाकून भाजले तरी अजून छान लागतात. तुमच्याकडे अजून कोणते ड्रायफ्रूट दुसरे असतील तर ते घालू शकता. माझ्याकडे तर आता सध्या एवढंच होतं, तर तेवढंच मी ॲड केलं आहे यामध्ये. तर छान असं मिक्स करून सगळं घेतलं. आता हे थोडंसं थंड होऊ दिलं आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे एकत्रच. तर सगळं व्यवस्थित भाजल्यामुळं ना बारीक होतं, छोट्या भांड्यात बारीक केलं की पटकन सगळं त्यामध्ये सापडतं आणि होतं व्यवस्थित बारीक.
तर आता त्याच परातीत मी एका बाजूला काढते सगळे भांडे भरवण्यापेक्षा. आता ना गूळ तुम्ही यासोबत मी पाक म्हणजे गूळ वितळवून घेतला आहे, पाक नाही त्याचा, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, कारण ह्या गुळामध्ये बारीक बारीक खडं आहेत. गुळामध्ये जर तुमच्या खडं नसतील तर तुम्ही डायरेक्ट टाकला तरी चालतो, पण असा थोडासा गूळ गरम करून टाकला ना त्याची चव थोडीशी वेगळी बदलते चव डायरेक्ट आपण मिक्स करण्यापेक्षा. कधी ह्या पद्धतीनं पण बनवून बघा. आता कढईत गूळ टाकलेलं आहे, गुळाचं प्रमाण हे मी अंदाजानंच घेतलेलं आहे. तर आता तुम्ही जेवढे पोहे घेतलेले आहेत त्या वाटीनं 2 वाट्या गूळ घेतला तरी चालू शकतो. आता तुम्हाला किती गोड आहेत हवं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता, पण हे लाडू थोडे गोड असतील तर चांगले लागतात. तर यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे बघ, अगदी किंचितसं पाणी आहे, त्यामुळे फक्त आता ह्याला पाणी टाकलेलं आहे त्यामुळे उकळी काढून घ्यायचे. पाणी नाही टाकलं तर नुसता मेल्ट केला तरी चालतो, पण तसा व्यवस्थित मेल्ट होत नाही, म्हणून थोडंसं चमच्याभर का होईना एक 2-3 चमचेच पाणी असेल तेवढंच पाणी टाकायची गरज आहे. यामध्ये आता तुम्हाला हवं तेवढं तूप टाकू शकता. तर मी 2 चमचे एवढं तूप टाकले आणि ह्याला फक्त ना आपण पण हाताने थोडं बारीक कट करायचं आणि जेवढं बारीक गूळ चिरता येतोय तेवढा करून चिरून घ्यायचा आणि नंतर थोडंसं पळीनं किंवा जे उलत नाही त्यानं असं हलवत राहायचं, म्हणजे पटकन मेल्ट होतो. आणि ह्याचा आपल्याला एक कडक वगैरे पाक होऊ द्यायचा नाही, त्यामुळं पटकन एक उकळी आली ना, फक्त पाणी टाकले म्हणून याला उकळी काढायची, गॅस बंद करून टाकायचा. आणि गूळ कसा गुळ थंड झाला की तो परत घट्ट व्हायला लगेच लागतो, त्यामुळे ते लगेचच गाळून घ्यायचं. तर गाळल्यानंतर बरेचसं छोटं छोटं खडं यामध्ये राहतात. तर आपण हे लाडू मुलांसाठी पण बनवतो, त्यामुळं ते नको वाटतं, कारण गूळ म्हणलं की काही काही असतं त्यामध्ये नाहीत खडं निघत, पण बऱ्याच वेळा असं ते खडं निघतातच. तर टाकून घेतलं की असं मिक्स करून घ्यायचे. आता ह्यामध्ये सुंठ पावडर, वेलची पावडर टाकायची. तीच क्लिप माझी कट झाली. बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये ॲड केलेली होती सुंठ, वेलची. आता तुमच्याकडे नुसती वेलची असेल तरी टाका, सुंठ टाकल्यावर पण अजून छान वास येतो ह्याचा. आणि खारीक असेल ना, खारीकसुद्धा थोड्याफार असतील तर, आता माझ्याकडे नव्हत्या म्हणून त्या टाकल्या नाहीत मी, असतील तर खारीक पावडर किंवा खारीक का पण थोड्या टाकल्या ना तरी पण अजून चव छान लागते ह्या लाडूला. आणि हे थोडंसं थंड होऊ द्यायचं, गरम आहे थोडं तोपर्यंत थोडं लूज राहतं, लाडू बांधायला गेलं तर तो सॉफ्ट होतो. त्यामुळं पूर्ण थंड झालं की लाडू व्यवस्थित येतात आणि बिघडत वगैरे अजिबात नाही. सोपी पद्धत आहे, नक्कीच एकदा ह्या पद्धतीने करून बघा आणि चवीला मात्र छान लागतात. मुलांनी एक जरी लाडू खाल्ला ना दिवसातनं भरपूर होतं. यामध्ये आपण फुटाण्याची डाळ आहे, तीळ आहे, गूळ, शेंगदाणं, ड्रायफ्रूट, मग असं बरंचसं सगळं पौष्टिक घटकच आहेत. त्यामुळे आपण नॉर्मल शेंगदाण्याचे लाडू नेहमी बनवतोच, ह्या पद्धतीने पण बनवून बघा. आता ह्या लाडूला Govind Ladu पण म्हणतात कोण, म्हणजे बरीचशी नावे आहेत, Sudama Ladu, Govind Ladu. आता आपल्याकडे आता ज्याच्याकडे जसं साहित्य असतं त्यानुसार त्यामध्ये बदल लाडूत होतात.
तर अशा पद्धतीने मी हे सगळे लाडू बांधून घेते. तर बांधून घेतल्यानंतर बघा ते जसं गूळ थंड थंड होत जाईल ना तसे लाडू छान होतात. आणि गुळाचं आपल्याला तुम्हाला वाटेल की गूळ मेल्ट केला आहे म्हटल्यानंतर लाडू कडक होतात का, पण अजिबात कडक होत नाहीत, छान सॉफ्ट राहतात. आता यामध्ये खसखस असेल ना तरी तुम्ही ती भाजून टाकली तर छान लागतात, पण आमच्या मुलांना खसखस जास्त आवडत नाही, ती दाताखाली वगैरे आलेली, त्यामुळे मी टाकली नाही. ते खसखस लावली तर अजून दिसायला छान दिसतात. तर आता जन्माष्टमी तर झालेले, पण तुम्ही मुलांसाठी 8 दिवस, आता लहान मुलं असतील तर त्यांना रोज काय द्यायचं, शॉर्ट ब्रेकसाठी पण तुम्ही हा एक छान ऑप्शन आहे. आपल्या घरामध्ये जे साहित्य आता ह्यातलं सगळंच तुमच्याकडे असावं किंवा ह्यातलं एक्स्ट्राचं काय जास्तीचं असेल ते सुद्धा टाकू शकता, काही नसेल तर आहे जेवढं आहे त्यातसुद्धा बनवू शकता. ह्याला काही एवढं प्रमाण नाही, आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आपण हे लाडू बनवून घेऊ शकतो. आणि गूळ मेल्ट केलेला जरी असला तरी 10 ते 12 दिवस तरी लाडू व्यवस्थित राहतात. आणि आपण हे लाडू काय एवढे महिनाभरासाठी जे करत नाही, तेवढेच 8-10 दिवसच, कारण नंतर चव बदलते शेंगदाणं वगैरे असलं की त्यामुळं. आणि तोडून दाखवलं बघा, अगदी छान एका हातानेच तोडलेलं आहे तरी तो तुटतो व्यवस्थित, सॉफ्ट होतात जरी वरून तुम्हाला तसे दिसत असले तरी. तर तुम्हाला रेसिपी ही आवडली असेल तर लाईक करा आणि अजून अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला कोणत्या बघायला आवडत असतील तर कमेंट करून सांगा. तर उद्याचा व्हिडिओ, आता बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की शंकरपाळीची रेसिपी, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये ते मी अपलोड करेन. आता गौराई येते त्यामुळे फराळाच्याच रेसिपी मी तुमच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करेन. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.